नोएडामध्ये लाखोंना गंडा घालणाऱ्या अनुभव मित्तलमुळे आता अभिनेत्री सनी लिओनीच्या अडचणीमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. स्पेशल टास्क फोर्सतर्फे सनीची चौकशी होण्याची शक्यता आहे. रीमा जावळे आमची प्रतिनिधी आता आपल्याबरोबर आहे. रीमा, सनीचा यामधला रोल नेमका काय असू शकतो आणि तिची चौकशी कशा संदर्भात होतीये?
प्राजक्ता, आपल्याला माहिती आहे अनुभव मित्तल याची 29 नोव्हेंबरला ग्रेटर नोएडामधल्या एका क्राऊन प्लाझामध्ये जी बर्थडे पार्टी झाली होती, वाढदिवस झाला होता, त्या कार्यक्रमात सनी लिओनी अभिनेत्री, आपण फुटेजमध्ये पाहू शकतो, अभिनेत्री सनी लिओनी, त्याचप्रमाणे अभिनेत्री अमिषा पटेल वगैरे उपस्थित होते. आता ह्या सगळ्या प्रकरणात अनुभव मित्तलने जो जवळपास 3700 कोटींचा चुना लावला आहे लोकांना, त्या प्रकरणाची त्यांना काय माहिती आहे का, त्यांच्याकडे काही त्याच्यासाठीचे पुरावे आहेत का, या संदर्भात चौकशीसाठी सनी लिओनीला बोलवलं जाण्याची शक्यता आहे. प्राजक्ता.
रीमा, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.